नमस्कार. आज आपण एका अशा पुस्तकावर सविस्तर चर्चा करणार आहोत जे केवळ पुस्तक नाही तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि भावनिक जगताचा अ, एक अविभाज्य भाग बनला आहे.
अगदी.
हो, साने गुरुजींच्या श्यामची आईबद्दल बोलतोय आपण. हे पुस्तक वाचलं नाही असं घर शोधून सापडणं म्हणजे खरंच कठीण आहे.
हो ना, अनेकांच्या लहानपणीच्या आठवणींचा, संस्कारांचा हा ठेवा आहे.
आपल्याकडे या पुस्तकाचा सविस्तर सारांश आहेच आणि आज या चर्चेतून आपला उद्देश आहे की या केवळ हृदयस्पर्शी वाटणाऱ्या कथानकाच्या पलीकडे जाऊन त्यात दडलेले काही खोल विचार, अनुभव,
त्या काळाचं प्रतिबिंब.
हो, आणि आजही टिकून असलेली शिकवण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ही केवळ एका मुलाची गोष्ट नाही, तर मला वाटतं त्यातून एका पिढीच्या मूल्यांचं दर्शन घडतं.
बरोबर.
चला मग सुरुवात करूया. हे एकोणीसशे तेहतीस साली लिहिलेलं पुस्तक आहे. पांडुरंग सदाशिव साने म्हणजे आपले लाडके साने गुरुजी.
तुरुंगात असताना लिहिले नाही का?
हो.
आठवणी सांगायचे ते रोज.
हो, तुरुंगात असताना त्यांनी रोज रात्री आपल्या सहकैद्यांना आपल्या आईच्या आठवणी सांगितल्या आणि त्यातूनच या पुस्तकाचा जन्म झाला. म्हणजे हे खऱ्या अर्थाने त्यांच्या आई यशोदा साने यांना वाहिलेली एक अत्यंत भावनिक, आत्मकथनात्मक आदरांजली आहे.
अगदी तसंच.
यात केवळ आठवणी नाहीत, तर त्यांच्या बालपणीच्या जडणघडणीवर आईच्या विचारांचा, तिच्या वागण्याचा, संस्कारांचा किती खोल परिणाम झाला हे त्यांनी मांडलंय.
अगदी बरोबर. आणि याची भाषा इतकी साधी, सरळ, ओघवती आहे की ती थेट काळजाला भिडते.
हो.
यात कुठेही असं पांडित्य दाखवण्याचा प्रयत्न नाहीये. गुरुजी जणू आपल्या बाजूला बसून त्यांच्या आईची गोष्ट सांगत आहेत असं वाटतं.
बरोबर.
आणि या साधेपणातच तिची ताकद आहे असं मला वाटतं. ही गोष्ट घडते कोकणातल्या एका लहानशा गावात. साधारणपणे अम, विसाव्या शतकाच्या सुरुवातीच्या काळातली गोष्ट.
हो.
पण ही केवळ कोकणाची कहाणी नाही, तर त्यावेळच्या भारतीय ग्रामीण जीवनाचं, तिथल्या समस्यांचं, मूल्यांचं आणि कुटुंब व्यवस्थेचं एक प्रातिनिधिक चित्र यात उभं राहतं.
खरे. कोकण म्हटलं की डोळ्यासमोर येतं ते निसर्गरम्यता, हिरवीगार झाडी, समुद्राची गाज, पावसाळा याचं पार्श्वभूमीवर हे कथानक फुलतं.
हं.
पण त्याचबरोबर त्या काळातलं साधं, कष्टमय ग्रामीण जीवन, परंपरांमध्ये गुरफटलेला समाज, पिढीजात गरिबी आणि त्यातून येणारा सततचा संघर्ष याचंही चित्रण आहे.
हो, दोन्ही बाजू आहेत.
मात्र ह्या गरिबीतही एक प्रकारची सांस्कृतिक श्रीमंती आहे. माणसांमधला जिव्हाळा आहे, नैतिक मूल्यांची एक घट्ट चौकट आहे. गुरुजींनी हे दोन्ही पैलू म्हणजे सौंदर्य आणि संघर्ष इतक्या सहजतेने विणले आहेत की ते आपल्याला त्या काळात घेऊन जातात.
यातली पात्रही तेवढीच महत्वाची आहेत नाही का?
हो, नक्कीच.
केंद्रस्थानी अर्थातच आई आहे, यशोदा. ती म्हणजे प्रेम, अमाप सहनशीलता, त्याग आणि कमालीच्या शहाणपणा प्रतीक. तिचं चित्रण इतकं सजीव आहे की वाचकाला ती आपलीशी वाटते.
बरोबर.
ती फक्त श्यामची आई नाही राहत मग.
नाही, ती एका उदात्त भारतीय स्त्रीचं मातृत्वाचं रूप होऊन जाते. मग आहे स्वतः श्याम, म्हणजे लहानपणीचे साने गुरुजी, जे हे सगळं आठवून सांगत आहेत, त्यांच्या निरागस डोळ्यांतून आपण हे जग पाहतो.
आणि वडील सदाशिवराव, ते थोडे करारी आहेत, शिस्तीचे भोगते आहेत.
हो, थोडे कडक.
त्यांच्यावर कुटुंबाची जबाबदारी आहे, कर्जाचा बोझा आहे. ते बाहेरच्या जगात संघर्ष करतात. कधीकधी ते श्यामवर किंवा इतरांवर रागावतातही, पण त्यांच्यात एक प्रकारचा प्रामाणिकपणा आणि तत्वनिष्ठा आहे.
हो, त्यांचं पात्र त्या काळातील अनेक कुटुंब प्रमुखांचं प्रतिनिधित्व करतं, जे परिस्थितीशी झगडत असतात पण मूल्यांशी तडजोड करत नाहीत.
बरोबर. मग श्यामचे भाऊ बहीण आहेत, जे त्या एकत्र कुटुंबातील नातेसंबंध, छोटे छोटे आनंद आणि रुसवे फुगवे दाखवतात.
आणि गावातील इतर लोक, शेजारी, मित्रमंडळी ही सगळी पात्र मिळून त्या काळातील सामाजिक आणि सांस्कृतिक वातावरणाला जिवंत करतात.
त्या सगळ्या पात्रांमधून आणि त्यांच्या आयुष्यात घडणाऱ्या प्रसंगांमधून अनेक महत्त्वाचे विषय समोर येतात. सगळ्यात जास्त जाणवतो तो म्हणजे आईचा निरपेक्ष, अथांग प्रेम आणि त्याग.
हो, ते तर मुख्य आहेच. असे अनेक प्रसंग आहेत जिथे आई स्वतः उपाशी राहून किंवा कमी खाऊन मुलांची पोटं भरते. स्वतःची आवडीनिवडी, इच्छा, आकांक्षा सगळं बाजूला सारून मुलांच्या गरजांना, त्यांच्या सुखाला प्राधान्य देते.
ते उदाहरण आहे ना, श्यामला नवीन कपड्यांची हौस असते.
हो हो, तेव्हा ती स्वतःच्या फाटक्या लुगड्याची पर्वा न करता काहीतरी जुगाड करून त्याच्यासाठी कपडे शिवते. हे केवळ एका प्रसंगापुरतं नाही बरं का, तिचं संपूर्ण आयुष्यच त्यागाचं मूर्तिमंत उदाहरण बनून जातं.
आणि हो, गरिबीतही स्वाभिमानाने आणि मूल्यांशी प्रामाणिक राहून कसं जगायचं हा या पुस्तकाचा गाभा आहे असं मला वाटतंय.
नक्कीच.
आई श्यामला सतत काहीतरी शिकवत असते, पण हे असं लेक्चर देऊन नाही, छोट्या छोट्या गोष्टीतून.
हो, कृतीतून.
कोणाशी खोटं बोलू नये, कुणाची वस्तू चोरू नये, अगदी झाडाचं फूलसुद्धा परवानगीशिवाय तोडू नये, प्राणीमात्रांवर दया करावी, वडीलधाऱ्यांचा मान राखावा, गरजू दिसल्यास आपल्या ताटातला घास काढून द्यावा.
आणि या शिकवणुकीचं वैशिष्ट्य काय माहितीये? त्या इतक्या साध्या आणि सहजपणे येतात की त्या थेट मनावर बिंबतात. म्हणजे तो प्रसंग आहे ना, श्याम एकदा शेजारच्या झाडावरचे पेरू परवानगीशिवाय तोडतो.
हो हो.
तेव्हा आई त्याला रागवत नाही, तर शांतपणे समजावून सांगते की दुसऱ्याच्या वस्तूला हात लावणं म्हणजे चोरीच. ही शिकवण्याची पद्धत, काय म्हणतात त्याला, खूप परिणामकारक आहे.
निश्चितच. आणि या मूल्यांच्या बरोबरीनेच दुसरा महत्त्वाचा विचार म्हणजे शिक्षणाचं महत्त्व.
हो, तेही खूप महत्वाचं आहे. आई स्वतः फार शिकलेली नाहीये, पण तिला शिक्षणाची किंमत कळते. श्यामने खूप शिकावं, मोठं व्हावं असं तिला सतत वाटतं.
ती त्याला अभ्यासासाठी प्रोत्साहन देते, त्याच्या शाळेतल्या प्रगतीबद्दल चौकशी करते.
पण तिची शिक्षणाची कल्पना केवळ पुस्तके ज्ञानापुरती मर्यादित नाहीये.
नाही, शिक्षण माणसाला सुसंस्कृत बनवतं, चांगला माणूस घडवतं असं ती मानते. त्या काळात विशेषतः ग्रामीण भागात शिक्षणाबद्दल इतकी आस्था असणं आणि मुलाला त्यासाठी प्रोत्साहन देणं हे विशेष होतं.
खरंय. ती शिक्षणाला गरिबी आणि अज्ञानाच्या अंधारातून बाहेर पडण्याचा एकमेव मार्ग मानते. श्यामच्या शिक्षणासाठी ती आणि वडील खूप कष्ट सोसतात, हेही अनेक प्रसंगातून दिसतं.
पुस्तकात ग्रामीण जीवनाचं जे चित्रण आहे तेही खूप आकर्षक आहे, नाही का?
हो, कोकणातील ते सण, गणेशोत्सव, दिवाळी, होळी कसे साजरे होतात, त्यामागच्या रूढी, परंपरा, लोकांचा उत्साह याचं वर्णन वाचकाला त्या काळात घेऊन जातं.
उदाहरणार्थ गणेशोत्सवात एकत्र जमून आरत्या म्हणणं, प्रसाद वाटणं किंवा शिमग्यातल्या गमती जमती यातून त्या साध्या लोकांच्या जीवनातला निखळ आनंद दिसतो.
पण त्याचबरोबर कधीकधी येणारे संघर्षही आहेत. शेतीतील नुकसान, आजारपणा, कर्जबाजारीपणा. हे सण म्हणजे त्यांच्या कष्टमय जीवनातले जणू आनंदाचे क्षण आहेत.
असतात. घरात अनेकदा पैशांची चणचण असते. अशा वेळी कुटुंब चालवणं किती कठीण असेल याची कल्पना येते.
हम्म.
पण अशा परिस्थितीतही आई कधी खचून जात नाही. ती तक्रार करत बसत नाही. उलटं आहे त्या परिस्थितीत मार्ग काढण्याचा प्रयत्न करते. ती कुटुंबाचा भावनिक आधारस्तंभ बनते.
श्याम सांगतो की आईच्या चेहऱ्यावरचा शांत भाव आणि तिचं धैर्य बघूनच त्यांना कठीण परिस्थितीत धीर मिळायचा.
हो, ती देवावर श्रद्धा ठेवते, पण त्याचबरोबर प्रयत्नांवरही तिचा विश्वास असतो.
आणि इथे मला श्याम आणि त्याच्या आईमधील भावनिक नात्याबद्दल बोलायला आवडेल. हे नातं खूप हळवं आणि सुंदर आहे.
खूपच. आई श्यामच्या प्रत्येक लहान सहान गोष्टीत आनंद मानते, त्याला जवळ घेते, त्याचे लाड करते, पण त्याचवेळी तो चुकला तर त्याला योग्य वेळी योग्य शब्दात समजावणी सांगते. ती त्याच्या भविष्यासाठी सतत प्रार्थना करते. श्याम जेव्हा शिक्षणासाठी दूर जातो तेव्हा तिला होणारा त्रास, तिची काळजी, हे सगळं खूप मनाला स्पर्शून जातं.
हो ना. ती त्याची केवळ आई नाहीये, तर त्याची पहिली गुरु, त्याची मैत्रीण, त्याची सगळ्यात मोठी समर्थक आहे. हे नातं पुस्तकाला एका वेगळ्याच उंचीवर घेऊन जातं.
अगदी. आणि कठीण प्रसंगात सुद्धा ती मुलांमध्ये सकारात्मकता आणि आशा टिकवून ठेवते. देवतारी त्याला कोण मारी किंवा प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे यांसारख्या म्हणी आणि विचारांमधून ती त्यांना जीवनातला संघर्षाला सामोरं जायला शिकवते.
हो.
तिचा हा विश्वास असतो की चांगली वागणूक आणि शिक्षण हेच आपल्याला या परिस्थितीतून तारू शकतं. हे विशेष आहे की स्वतः कमी शिकलेली असूनही तिला ज्ञानाचं आणि संस्कारांचं मोल किती खोलवर कळलेलं आहे.
बरोबर. ती मुलांमध्ये फक्त अभ्यासाची नाही, तर चांगल्या सवयींची, सचोटीची आणि कष्टाळूपणाची बीजं पेरते.
कथेचा शेवटचा भाग.
तो खूपच भावनिक आहे. हो. आई आजारी पडते, तिची तब्येत खालावत जाते. त्याही परिस्थितीत तिला स्वतःच्या वेदनांपेक्षा मुलांचीच काळजी अधिक असते.
तिचे शेवटचे शब्दही मुलांच्या भल्यासाठीच असतात. अखेरीस तिचं निधन होतं आणि श्यामच्या आयुष्यात एक कधी न भरून येणारी पोकळी निर्माण होते.
तो क्षण वाचकालाही गलबलून टाकतो.
पण इथे कथा संपत नाही असं मला वाटतं.
नाही, खरं तर इथून एक वेगळा विचार सुरू होतो. आईच्या मृत्यूनंतर तिच्या आठवणी आणि तिने दिलेली शिकवण श्यामसाठी आयुष्यभराची शिदोरी ठरते.
हो, ती सोबत नसली तरी तिचे विचार.
तिचे विचार, तिचे संस्कार त्याला कायम मार्गदर्शन करत राहतात. याला जर आपण व्यापक दृष्टिकोनातून पाहिलं तर हे केवळ एका मुलाचं दुःख नाही, तर हे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे मूल्यांचं, संस्कारांचं संक्रमण कसं होतं याचं एक कालातीत उदाहरण आहे.
बरोबर. आईने लावलेल्या त्या लहानशा रोपट्याचा पुढे मोठा वटवृक्ष होतो.
अगदी, ज्याच्या छायेत केवळ श्यामच नाही तर पुढे हजारो लाखो वाचकही येतात.
तर या सगळ्या मांडणीचा, या आठवणींचा अर्थ काय लावायचा? श्यामची आई हे केवळ साने गुरुजींच्या आईचे एक वैयक्तिक चरित्र नाही.
नाहीच, ते आईच्या प्रेमाचं, तिच्या त्यागाचं आणि तिच्या संयमाचे एक वैश्विक प्रतीक बनून जातं. जगातल्या कुठल्याही कोपऱ्यातल्या, कुठल्याही काळातल्या आईचं आणि मुलाचं नातं यात कुठेतरी प्रतिबिंबित होतं. म्हणूनच ते इतकं प्रभावी ठरतं.
आणि यातून एक अत्यंत महत्त्वाचा संदेश मिळतो, जो आजच्या काळातही तितकाच किंबहुना अधिकच महत्त्वाचा आहे.
कोणता?
तो म्हणजे खरी श्रीमंती पैशात, भौतिक वस्तूंमध्ये किंवा सामाजिक प्रतिष्ठेत नसते, तर ती आपल्या चारित्र्यात, आपल्या मूल्यांमध्ये आणि आपल्या नात्यांमधल्या जिव्हाळ्यात असते.
तर?
हे पुस्तक प्रामाणिकपणा, साधेपणा, करुणा, कष्ट आणि प्रेम यांसारख्या मूलभूत मानवी गुणांचं महत्त्व अधोरेखित करतं.
अगदी. आजच्या जगात जिथे अनेकदा बाह्य दिखाव्याला, स्पर्धेला आणि भौतिक सुखाला अतोनात महत्त्व दिलं जातं, तिथे श्यामची आई आपल्याला पुन्हा एकदा आपल्या मुळांकडे, खऱ्या जीवन मूल्यांकडे पाहायला शिकवते. एक प्रकारे आपल्याला थांबून विचार करायला लावते.
श्यामची आई हे पुस्तक मराठी साहित्यातलं एक अनमोल रत्न मानलं जातं. याचं साहित्यिक आणि सांस्कृतिक महत्त्व खूप मोठं आहे. इतकं की
तो पुरस्कार मिळाला ना साहित्य अकादमीचा.
हो, एकोणीसशे पंचावन्न साली जेव्हा साहित्य अकादमी पुरस्कारांची सुरुवात झाली, तेव्हा मराठी भाषेसाठीचा पहिला साहित्य अकादमी पुरस्कार याच पुस्तकाला मिळाला. हा केवळ एका पुस्तकाचा सन्मान नव्हता, तर त्यातील मूल्यांचा, विचारांचा आणि साने गुरुजींच्या संवेदनशील लेखणीचा गौरव होता.
आणि इतकंच नाही, या पुस्तकाची लोकप्रियता केवळ साहित्यापुरती मर्यादित राहिली नाही. एकोणीसशे त्रेपन्न साली प्रल्हाद केशव अत्रे म्हणजे आचार्य अत्रे.
हो, त्यांनी चित्रपट काढला.
हो, त्यांनी याच कथेवर आधारित श्यामची आई नावाचा मराठी चित्रपट दिग्दर्शित केला. त्या चित्रपटालाही प्रचंड यश मिळालं आणि त्यावर्षीचा सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठीचा पहिला राष्ट्रपती सुवर्णपदक पुरस्कार म्हणजे National Film Award for Best Feature Film या चित्रपटाला मिळाला.
तो चित्रपटही आजही तितकाच प्रभावी मानला जातो.
त्यातली गाणी, विशेषतः छडी लागे छमछम.
हो हो, आजही अनेकांच्या स्मरणात आहे.
हे पुस्तक आणि चित्रपट पिढ्यानपिढ्या मुलांवर संस्कार करत आले आहेत. आजही शाळांमध्ये, घरांमध्ये हे पुस्तक आवर्जून वाचलं जातं, कारण त्यातील भावनिक आवाहन आणि नैतिक शिकवण ती कालातीत आहे.
आजच्या आपल्या या सविस्तर चर्चेतून आपण पाहिलं की कशाप्रकारे एका सामान्य वाटणाऱ्या स्त्रीच्या, एका आईच्या आठवणी आणि तिची साधी सरळ शिकवण तिच्या मुलाच्या माध्यमातून अजरामर झाली आणि आजही लाखो लोकांना प्रेरणा देत आहे.
हम्म.
साने गुरुजींनी त्यांच्या आईच्या रूपातून भारतीय संस्कृतीतील मातृत्वाचा, त्यागाचा आणि मूल्याधिष्ठित जीवनाचा एक उत्कट आदर्श आपल्यासमोर ठेवला आहे. हे पुस्तक म्हणजे केवळ एका व्यक्तीची कहाणी नाही, तर ते एका विचारधारेचे प्रतीक आहे.
जाता जाता एक विचार मनात येतो. आजचं जग खूप वेगवान आहे, खूप गुंतागुंतीचं आहे. नाती बदलत आहेत, मूल्य बदलत आहेत, असं अनेकदा म्हटलं जातं.
हो.
अशा काळात श्यामची आईमध्ये सांगितलेली प्रेम, निरपेक्ष त्याग, पराकोटीचा प्रामाणिकपणा, कमालीचा साधेपणा यांसारखी शाश्वत मूल्य आपल्याला आजही तितकीच महत्वाची वाटतात का?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
त्या मूल्यांची आजच्या जगात जागा काय आणि आपल्या जवळच्या माणसांच्या आठवणी, त्यांनी नकळतपणे आपल्यावर केलेले संस्कार हे आपल्या आजच्या जीवनाला, आपल्या निर्णयांना, आपल्या विचारांना कसा आकार देतात?
यावर प्रत्येकाने थोडं थांबून विचार करायला हवा.
हो, कदाचित त्या जुन्या वाटणाऱ्या गोष्टीतच आपल्याला भविष्यात पुढे जाण्यासाठीचा नवा प्रकाश मिळू शकेल.